पंचक्रोशी स्कूल कमिटी आंबवली संचलित व न्यू इंग्लिश स्कूल आंबवली व Junior College of Arts and Commerce Ambavali या विद्यालयात आज नववी व दहावी या वर्गाने भाज्यांचा स्टॉल लावलेला आहे. तरी मी तुम्हाला या सदर भाज्यांची माहिती देत आहे. ही भाजी आहे सुरणाची. ही भाजी मूळव्याध तसेच बहुतेक आजारांवरती उपयोगी आहे. ही टाकळ्याची ही भाजी थोडी
ही भाजी सुरणाची सांगितली का आपण?
हां, ही भाजी थोडी ही भाजी थोडी कडू लागते. या भाजीचं नाव टाकळा आहे, पण ही प्रत्येक रोगावर औषधीकारी आहे. ही अळूवड्यांची पानं आहेत. ही आपण अळूवडी करायला वापरतो. ही मेव्याची भाजी आहे. तसेच हिचा वापर खूप प्रमाणात केला जातो, कारण ही मिळणं खूप खूप कठीण आहे. कारण ही प्रत्येक रोगावरती तसेच डायबिटीज, शुगर या रोगांवरती गुणकारी आहे. ही शेवग्याची भाजी आहे. ही खूप उपयोगी आहे, कारण प्रत्येक रोगावरती ही औषधी वनस्पती वापरली जाते. हा तेरा आहे. हा कोकणातला सगळ्यात प्रसिद्ध व तसेच उपयोगी असणारा तेरा आहे.